एकेकाळी नीरा नदीचा दक्षिण काठ ते वारणेचा उत्तर काठ अशी भौगोलिक सीमा असलेल्या प्रदेशावर लोकमान्यतेने अधिराज्य गाजवलेलं सरकार म्हणजेच प्रतिसरकार. क्रांतिसिंह नाना पाटील हे या सरकारचे प्रणेते. क्रांतिसिंह भूमिगत असतानाचा एक प्रसंग भलताच चित्तथरारक आहे. त्यांच्या कन्या हौसाबाई पाटील यांनी सांगितलेला हा प्रसंग. त्याचं झालं असं की 42च्या चळवळीत क्रांतिसिंह भूमिगत होते. चळवळ ऐन जोमात असताना त्यांच्या आजी आजारी पडल्या. मृत्यूच्या आधी नातवाचं तोंड पाहण्याची त्यांची इच्छा होती, पण पाटलांवर पोलिसांचं पकड वॉरंट होतं. पोलीस अहोरात्र नाना पाटलांच्या मागावर होते. अशा परिस्थितीत एक दिवस पहाटेच नाना पाटील घरी आले. आजीला भेटले. नातवाला पाहून आजीच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. त्यानंतर नातवाच्या मांडीवर डोकं ठेवून आजीने जीव सोडला. जणू त्या क्षणाची वाट त्या पाहत होत्या. या सगळ्यात पोलिसांना कुठून तरी खबर लागली. पोलीस घरापर्यंत पोहोचले. चौबाजूंनी त्यांनी घराला वेढा दिला. आत रडारड सुरू असल्यानं घरात प्रवेश न करता पोलिसांनी अंत्ययात्रा काढण्याची परवानगी दिली. इकडे क्रांतिसिंहांनी एक शक्कल लढवली. तिरडीवर ते स्वतः झोपले आणि आजीचं प्रेत शिनीच्या पोत्यात भरून स्मशानापर्यंत न्यायचं ठरलं. अंत्ययात्रा घराबाहेर पडल्यानंतर पोलीस घरात नाना पाटलांचा शोध घेऊ लागले. मात्र तिरडीवर झोपून क्रांतिसिंहांनी पोलिसांना हुलकावणी दिली होती. भूमिगत कार्यकर्त्यांचा व साताऱ्याच्या प्रतिसरकारचा नेता अशा कित्येक प्रसंगातून मार्ग काढत भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अहोरात्र झटला.